स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची कारवाई. विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे ड्राय डे दिवशी तेरा लाख तेवीस हजार आठशे चौतीस रुपये किमतीची विदेशी दारू जप्त करून चार इसमांवर कारवाई. श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सातारा जिल्ह्यामध्ये दारू विक्रीस बंदी, ड्राय डे असल्याने अशी विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना दिल्या होत्या. त्याप्रमाणे कारवाई करण्याकरता अरुण देवकर, पोलीस निरीक्षक यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांच्या आधिपत्याखाली एक विशेष पथक तयार करून त्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील हॉटेल रॉयल लँडस्केप या ठिकाणी चोरीची दारू विक्री चालू आहे. अशी माहिती मिळाल्याने त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांच्या आधिपत्याखालील पथकास सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील त्यांच्या पथकाने दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी शिंदेवाडी, विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील रॉयल लँडस्केप या ठिकाणी दुपारी छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क पथक कराड यांच्यासह कारवाई केली असून सदर ठिकाणी हॉटेल मालकाच्या सांगण्याप्रमाणे तीन इसम व मान्य जिल्हाधिकारी सो सातारा यांचे दारू विक्री बंदी आदेशाचा भंग करून विदेशी दारूची विक्री करीत असताना मिळून आले. त्यांच्या कब्जात विदेशी दारू Royal Stag, Ramon vodka, White Mischief, D S B Black, Doctor Brandy, Blender Pride, McDonald Number One अशा वेगवेगळ्या कंपनीच्या तेरा लाख अकरा हजार दोनशे चार रुपयेचा विदेशी दारूचा माल व रोख रक्कम बारा हजार सहाशे तेवीस रुपये असा एकूण तेरा लाख तेवीस हजार आठशे चौतीस रुपयेचा मुद्देमाल मिळून आला असून सदर इस्मानवर कराड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाईमध्ये अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक सचिन भिलारी, श्रेणी उपनिरीक्षक तानाजी माने, सहाय्यक फौजदार सुधीर बनकर, पोलीस हवालदार साबीर मुल्ला, अतिश घाडगे, विजय कांबळे, संजय शिर्के, सनी आवटे, शिवाजी भिसे, प्रवीण कांबळे, मोहन नाचन, सचिन साळुंके, राजू कांबळे, मनोज जाधव, लक्ष्मण जगदने, अरुण पाटील, केतन शिंदे, प्रवीण पवार, मोहसिन मोमीन, मयूर देशमुख, कराड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सचिन जगताप, नितीन येळवे, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे दुय्यम निरीक्षक श्रीमती डॉक्टर उमा पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक नितीन जाधव, जवान विनोद बनसोडे, महिला जवान राणी काळोखे यांनी सहभाग घेतला होता. संतोष कदम, S K crime news, Karad.